नाही चिडत सर.
नाही
तर हॅलो गाईस, एक वाजायला आहे रात्रीचे आणि गणेश बघा पाणी नसते दिवसभर म्हणून रात्री एक वाजता पाणी आले म्हणून भांडी धुवा लागला आता.
नशीब आहे नळाला पाणी आले एक वाजता, नाहीतर काय काय वेळेला दोन तीन वाजता येतं.
मी धुतो म्हणताना मला धुवून देणं झालाय, लय वेळ उभारून काम होतंय म्हणून मी घासून देतो, तू धुवून घे, नाही तर मी धुवून घेतो, तू घासून दे.
जा बस जा. ए नको शांत बस जा की मग.
ए जरा करूया जरा.
ए नको Poonam. अगं Poonam तुला ना मग माझं सगळं व्यर्थ जाणार मग सगळं.
हम साथ साथ है, हम साथ साथ है.
जा बस जा जा Poonam बस जा म्हणले की नाही तुला.
जरा करूया की.
नको जा बस जा बस, उभारू नकोस ना तिथंच बस कट्ट्यावर. तुला बस वाटत तर बस तिथं कट्ट्यावर माझ्या.
इथं
हां माझ्याबरोबर येणार आहे थोडा वेळाने येणार आहे.
तू खाली येणार आहेस?
आता पाणी आले कपडे झाले की काय.
ते काढ नकोस जाळी, खरकट सगळं डायरेक्ट खाली जाते.
अरे नाही हे कडकड आहे, इथं झाडलं रे मी.
आताच कशाला धुवालायस मग? ते पहिलं पातेल्यातलं पण काढ की सगळं.
कुठल्या
हा मी काढू काय खरकट काढू काय मी? त्यात कुठं ते ठेव तिकडं, ते आण इकडं.
काय ढकलालेस?
कानाच्या भेंडण खेळ.
ए पटापटा काम करतो मला.
तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी
काय टेरी मेरी?
तेरी मेरी कहाणी म्हणाले बघ.
हां हां मला वाटलं टेरी मेरी. आता हे काय करायचं शाईचं?
याच्यात टाक,
कशात
निघतं का हाताने?
पाणी आहे ते.
असं पाणी ठेवतोस पहिला शाई शाई काढून घ्यायचं.
तसं येत नाही मला काढतात लय हात चिकट चिकट होते मग ते.
ए बोटाने शाई काढायची असते, अख्खा हात घालतोस त्यात तू.
बघ तरी पण झालंच बघ ते चिकट चिकट.
सगळं शाई आहे म्हणल्यावर होणारच काय.
काय करू मग हे?
आता वत की जाळी लावलायस ना,
मग ते जाळीला चिकटते रे.
चिकटू दे की झाडल्यावर निघते, जाळीत काय अडकून बसते. चोत्यान जरा घास
बरं तू झालं असलं तर जायत नाही.
गणू पटापटा घासून देतो, उगाच लय वेळ होतोय. काय तर एक काय तर करतो आणि नाहीतर धुवून तर घेतो.
अरे काय अवघडच आहे बघ. डबा कुठं ठेवायचं ते बघ.
तेलकट ठेव का तुझ्या इथं जवळ, वाट्या वाट्या ठेवायला येते त्यात. साधं साधं ठेवतो पर्यंत एक असं करू नका. आणि इकडं चोत्यानं घासून देतो का धुवून घेऊ?
धुवून घेतो.
झालं बघ.
तू जा खाली जाऊन ये.
जाऊया की आता, तू पण येणारच आहेस ना.
मला नाही वेळ लागेल, मला
साबण लई घेऊ नकोस.
का अंगाला लावतोय मी तेव्हा.
तसं नाहीये, भांड्याला लई लागते रे साबण, नुसतं निघत नाही. ते घासला नाही
काय नाही.
अर्धी अर्धी काम कसं भांडी
अर्ध्या तू जा घेत ना, कर तुम्ही जा.
कसं भांडी घासतोय कोणास ठाऊक.
माझं पद्धतीने मी घासणार. भांडी स्वच्छ निघाल्याशी म्हटलं. ए लंगड्या जा म्हणते तर तुला येत ना लागले Poonam, त्याच्यावर भार देत नको. चांगलं तेवढं ऐक.
मला पण असं काम नसलं की चैन पडत नाही, जरा का होईना.
परीच्या डब्यामुळे मी धुवाले, नाही तर मी सकाळी निवांत धुतलं असतं भांडी.
नाही असू दे, निवांत बाकीचे काम होतात ना.
नाही बाकीचे उलट आता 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 धुतले म्हणल्यावर सकाळी लवकर उठायचं होतं तेव्हा, त्या निमित्तानं सकाळी लवकर तर उठलो असतो मी.
उठायचं सगळं करायचं आहे म्हटल्यावर
रेस्ट घेणार असेल तर जा, नाहीतर राहू दे. घरात मला एकट्याला तर काय करमत नाही आता.
<laughs> ते माहीतच आहे मला.
हां
इसलिए तो मैं बार बार सोचती हूँ, सोचना पड़ता है मुझे.
तू गेलीस की
बरं वाटत असेल मी गेल्यावर तुला. अरे वा, आपल्या डोक्यात ताप गेला नाही असं वाटत असेल.
बरोबर. अरे तू गेल्यावर उलट डोक्याचा ताप येतोय माझा. काय करायचं, बायकोशिवाय करमत नाही ना मला.
हम्म.
बायको आणि पोरगीचं तोंड बघितल्याशिवाय दिवस जात नाही मला.
बायकोला ओरडणार कसं?
तुझं एकदा राहू दे, ते पोरगीचं तोंड तर मला बघायला लागतं.
वा, मग जातोच नाही, ठेवून घे पोरगीला.
असं म्हणेन.
बोलायला तर जरा तर काय वाटते का नाही?
उगो उगो म्हणा तुम्ही, उगो उगो बाळा, उगो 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 नाही.
उगं उगं बा उगं उगं बायकोच्या मनाला लागत असते. तुला मी का असं म्हणलं तर चालेल का ते? हं.
बरं सर आता झाले माझं सर, मी तुझं सर
जा तू धुतो मी उगाच. नको नको बाबा, आणि माझ्यामुळं आणि तुला त्रास.
चेष्टा करावली का उगाच आपलं नाटक.
नको, तू चेष्टा पण करू नकोस आणि प्रेम पण करू नकोस.
आहे सर
मला एकटीला सोड खरं. सरक तू.
पुणे उगाच चेष्टा करू नको.
मी चेष्टा नाही, मी सिरियसली सांगालोय.
अरे तू चेष्टा केली मी पुणे, मग बघितलं तू दोघं नको.
नको धुस, माझं मी करतो. जेवढं धुतलास त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
मुद्दाम करू नको पुणे.
मुद्दाम नाही, तू ठेव त्यांचा इथं.
तू जा, तुला आहे का रे पाणी? माझ्या वर लावायचं नाही, इथं खाली, इथं खाली.
तुला धुऊ नको म्हणून सांगितलं, माझ्याकडे बघूच नकोस.
झालं माझं धुवून. सरकाकडे लंगडू माझं पाय मोडकू आणि माझं चिडकू आयला मॅच होते बघ. चिडकू पाय मोडकू पुणे.
हो दे सर. परे तिथे स्टीलची बादली आहे जरा, कुठं आहे बघ जरा बाळा, नाहीतर मी आण- आणतो सरळ, मग तुला सांगतो कुठं.
पुणे चिडलीस का?
नाही चिडत सर.
चिडू नको.
मम्मी, तुमचा राग माझ्यावर का काढायला मला सांगू?
तुला ते सोप्यावर तुला पण उठायचं होत नाही ना.
पुणे चिडू नको.
झोप झोपलोय मी.
ए
नाही चिडत सर. आपल्या माणसावर चिडताय, ज्याला आपलं वाटतच नाही त्याच्यावर काय चिडायचं.
<laughs> अरे चेष्टा केली मी, मला बघायचं होतं तू काय करतास. सर जरा कापड घेऊन ये.
पुसतो मी, जातो.
कुठं आहे स्टीलची बादली? गॅलरीत नाही आहे स्टीलची बादली.
नाहीये.
खाली असेल.
मग ओरडते.
असं करायलास का? हा ऐ बने हत्तर हत्तर नाही नाही की असं म्हणलं चेष्टा. आता मी सिरियसली म्हणून काढलं.
मी पण तुला असं चेष्टत म्हणतो. हे कुठलं काय आणि जर लंगडायला लावलंस पायानं.
इकडे
एवढं काय झालं नाही मला.
शेवटी म्हणवलं बाबा कसं तर म्हणवलं. चल तर गुड नाईट मित्रांनो, झोपा आता. अंगलट येता येता वाचले.